मोहोळ विधानसभेसाठी आज सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झाली होती मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला मोहोळ तालुक्यात सरासरी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान झाले आहे महाविकास आघाडीचे उमेदवार राजू खरे माहितीचे उमेदवार यशवंत माने अपक्ष उमेदवार राखे बंगाळे तसेच इतर अपक्षांची राजकीय कारकिर्द मतदान पेटीत बंद झाली आहे मतदानातून मोहोळ तालुक्याची जनता कोणाला कौल देणार महाविकास आघाडी की महायुती का अपक्ष निवडून देणार हे आता येत्या तेवीस तारखेलाच पाहावं लागणार आहे मॉलमध्ये हे निवडणूक एकदम काटेकी टक्कर झाल्याची पाहायला मिळाली आहे यामध्ये अनगर अप्पर तहसील कार्यालय दुय्यम निबंधक कार्यालयाची जोरदार चर्चा झाल्याने अनेक मतदारांनी कौल बदलल्याचे चित्र पाहायला मिळाल्याचे बोललं जात होतं आता हा कौल कोणाच्या पडड्या जाणार हे पाहावं लागणार ला आहे ला मतदान प्रक्रिया अगदी शांततेत पार पडली आहे